सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळा आणि शिक्षकांचा 100% सहभाग नोंदवला जावा, यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी श्री एम. के. देशमुख यांनी अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. पहिले शिक्षक साहित्य संमेलन त्यांनी आयोजित केले असून यात पहिली ते 12वीपर्यंत अध्यापन करत असलेल्या सर्व शिक्षकांना हक्काचे व्यासपीठ ते मिळवून देणार आहेत. या महिन्याच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात हे संमेलन होईल, असे त्यांनी एका बैठकीत सांगितले. विशेष म्हणजे 12 जानेवारी रोजी मराठवाडा साहित्य परिषदेच्या पैठण येथील पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनात त्यांनी समारोपाच्या भाषणात शिक्षकांचे साहित्य संमेलन भरवले जाईल असे जाहीर केले होते आणि अवघ्या 8 दिवसात त्यांनी नियोजन मंडळांची बैठक दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता विद्या समितीच्या सभागृहात घेतली. यात जिल्हा शैक्षणिक प्रशासनाच्या विचाराधीन असलेल्या शिक्षक साहित्य संमेलनात जिल्हा परिषद तसेच खाजगी शाळांमधील शिक्षक साहित्यिकांचे साहित्य सादरीकरण करण्यात येईल. नियोजित शिक्षक साहित्य संमेलनाचे स्वरूप व रूपरेषा कशी असेल याचे नियोजनही या बैठकीत ठरवण्यात आले आहे. सदर बैठकीत हे संमेलन एक दिवसाचे असेल असे ठरवले. यात उद्घाटन सोहळा, परिसंवाद, कथाकथन, कविसंमेलन, समारोप असा भरगच्च कार्यक्रम राहील. 20 ते 40 पुस्तकाचे स्टॉल, चित्रप्रदर्शन, दालनही येथे राहील. सदर बैठकीला अधिकारी प्रतिनिधी म्हणून M. K. Deshmukh, Aruna Bhumkar, doctor Pramod Kumawat, doctor Vishal Tayde, Sangeeta Sawale, Dilip Shirsat, Jalam Chaure तर नियोजन समितीचे निमंत्रित सदस्य म्हणून संतोष तांबे, सज्जन टाकसाळे, संतोष आळंजकर, राजीव फुसे, आनंदा वारांगणे, सुनील डोके, साईनाथ फुसे, विशाल टिप्रमवार, संजय खाडे, आशा डांगे, ज्योती सोनवणे यांची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत राबविण्यात येत आहे. या अभियानात जिल्ह्यातील सर्व शाळा व त्यातील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. संभाजीनगर जिल्ह्यात 4000पेक्षा अधिक शाळा आहेत. या शाळांमध्ये सुमारे 22,000 ते 23,000 शिक्षक कार्यरत आहेत. या शिक्षकांमध्ये अनेक शिक्षक हे चांगले साहित्यिक, कवी, कलाकार, कथाकार, रंगकर्मी आहेत. या शिक्षकांच्या साहित्याला जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर व्यापक प्रसिद्धी मिळावी आणि त्यांचा उपयोग शिक्षण खात्यामध्ये अध्ययन प्रक्रियेत व्हावा या हेतूने आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पहिले शिक्षक साहित्य संमेलन आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संमेलनामध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सर्व माध्यमाच्या शाळातील शिक्षकांनी दिनांक 23 जानेवारी 2024पर्यंत सोबत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आपले साहित्य पाठवायचे आहे. सदरचे साहित्य संमेलन चार प्रकारामध्ये, त्यापैकी एक कवी संमेलन, दुसरा कथाकथन, तिसरा परिसंवाद आणि चौथा चित्रप्रदर्शन या भागामध्ये हे साहित्य संमेलन एक दिवसाचे आयोजित केले जाणार आहे. हे साहित्य प्राप्त झाल्यानंतर त्यातून निवडक साहित्याची निवड करून त्या साहित्यकारांना या साहित्य संमेलनात सहभागी करून घेतलं जाणार आहे. तसेच जो साहित्य प्रकार या ठिकाणी उपलब्ध होईल, या सर्व उपलब्ध साहित्याची एकत्रित एक पुस्तिका तयार करून ते साहित्य संमेलनाच्या दिवशी आपण प्रदर्शित करणार आहोत. त्यामुळे पहिली ते 12वीला शिकविणाऱ्या जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना या शिक्षक साहित्य संमेलनासाठी साहित्य पाठविण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.